पेसा ग्रामसभेला मुख्यमंत्र्यांसारखे अधिकार असूनही पेसा गावांचा विकास का झाला नाही? आपण सगळे म्हणतो की पेसा ग्रामसभा म्हणजे गावाचा मुख्यमंत्री, गावाची संसद, इतके मोठे अधिकार, पण प्रश्न एकच, मग पेसा गावांचा विकास का दिसत नाही? आज आपण या मागची खरी कारणे अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. नमस्कार भावांनो, मी Subhash Tekam study circle YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भावांनो, सर्वात पहिला मुद्दा, अधिकार आहेत पण माहिती नाही. पेसा कायद्यामध्ये ग्रामसभेला जमीन, जंगल, पाणी, खनिजे, बाजार, परंपरा सगळ्यावर निर्णय घेण्याचा अधिकार दिला आहे. पण खरी समस्या ही आहे की सत्तर टक्के आदिवासी लोकांना पेसा म्हणजे काय हेच माहिती नाही. ज्यांच्याकडे अधिकार आहेत त्यांनी कायदा वाचून समजून घेतली नाही. अधिकार माहीत नसतील तर मग वापरणार तरी कसे? शिक्षण प्लस प्रशिक्षण नसल्यामुळे ग्रामसभा हक्क सांभाळू शकली नाही. शिक्षण म्हणजे पेसा कायद्याविषयी आपण समजून घेतलं नाही आणि पाहिजे त्या प्रमाणात प्रशिक्षण मिळालं नसल्यामुळे ग्रामसभा हक्क सांभाळू शकली नाही. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जंगल व्यवस्था, पोलीस, महसूल विभागाचा हस्तक्षेप. कायद्यात स्पष्ट लिहिले आहे की ग्रामसभेशिवाय काहीही चालणार नाही, पण प्रत्यक्षात जंगल खातं आपले नियम लावते, पोलीस परवानगी मागतात, महसूल विभाग वेगळी कागदपत्रे मागतो, खनिज परवाना ग्रामसभेला न देता तहसीलमधून दिला जातो. म्हणजे काय, तर कायद्याची ताकद फक्त कागदावर आहे, जमिनीवर नाही. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, ग्रामसभेतच एकमत नाही. काही गावांमध्ये पेसा चालत नाही, कारण वंशावळीचे भांडण आहेत, दोन गट आहेत, सरपंच सचिव वर्सेस ग्रामसभा संघर्ष आपल्याला पाहायला मिळतो, भोंगा राजकारण आपल्याला पाहायला मिळतो. आपण सर्वांनी याच्यात एक गोष्ट लक्षात घेतलं पाहिजे की एकमत नसेल तर पेसा कायद्याची शक्तीही तुटून जाते. अधिकार प्लस पैसा. आता पेसा ग्रामपंचायतीमध्ये पेसा ग्रामसभेला अधिकार आहेत आणि ग्रामकोष निधी पण आहे, म्हणजे अधिकारही आहे आणि पैसा पण आहे. अधिकार प्लस पैसा म्हणजे विकास. हे दोन्ही असूनसुद्धा मग आपल्याला विकास का दिसत नाही याचं चिंतन आपल्या प्रत्येक भावाने केलं पाहिजे. ग्रामसभेला योग्य प्रशिक्षणच मिळाले नाही. अधिकार तर दिले पण वापरायचे कसे ते कोणी शिकवलेच नाही, सांगितलेच नाही. पेसा क्षेत्रातल्या ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंचांना दोन ते तीन दिवसांचं प्रशिक्षण दिले जाते. ज्या कायद्याचा संबंध इंग्रजांच्या काळापासून आहे, एवढा मोठा इतिहास आहे, या दोन तीन दिवसांच्या प्रशिक्षणामध्ये काय कळणार आहे? मला तर असं वाटते की पेसा क्षेत्रातल्या ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंचांना प्रशिक्षण देण्याअगोदर पेसा कायद्याचा इतिहास समजून सांगितला पाहिजे. पेसा कायद्याचा जन्म किती संघर्षातून झाला आहे हे समजून सांगितलं पाहिजे. एकोणीसशे शहाण्णवचा कायदा दोन हजार चौदाला महाराष्ट्रात लागू झालं. पेसा नियम तयार करून पेसा कायदा लागू करण्यासाठी दहा वर्षांचा कालावधी का लागला हे सुद्धा समजावून सांगितलं पाहिजे. मात्र प्रशिक्षण देणारा व्यक्ती हा आदिवासी असला पाहिजे. इतर समाजाचा व्यक्ती या कायद्याचा संघर्ष सांगू शकणार नाही, कारण जे निसर्गाला देव मानत होते, जल, जंगल, जमीन, संस्कृती, परंपरा टिकून ठेवण्यासाठी इंग्रजांच्या काळापासून पूर्वजांनी जे रक्त सांडलं त्या रक्ताची, त्या संघर्षाची किंमत इतरांना समजावून सांगता येणार नाही.
पेसा गावात आजही नोटीस कशी द्यायची, ठराव कसे लिहायचे, खनिजाचा हिशेब कसा ठेवायचा, पेसा ग्रामकोष निधी कसा वापरायचा, काम झाल्यानंतर उपयोगिता प्रमाणपत्र कोण देत असते हे सुद्धा माहिती नाही. तेव्हा प्रत्येक पेसा गावांनी आम्हा गावकऱ्यांनासुद्धा पेसा कायद्याची माहिती द्या या संदर्भातला बहुमताने ठराव घ्या. आपण बहुमताने ठराव घेतले तर सरपंच सचिव कितीही नाही म्हणत असतील तरी पण त्यांना झक मारून ते काम करावंच लागेल, कारण ग्रामसभेचा निर्णय हा अंतिम असतो. भावांनो, आता या समध्या समस्यांवर उपाय काय? तर प्रत्येक पेसा गावात लोकजागृती झाली पाहिजे, ग्रामसभेला कायदेशीर प्रशिक्षण मिळाले पाहिजे, प्रत्येक निर्णय व्हिडिओ रेकॉर्ड करून पारदर्शकता आणली गेली पाहिजे, अधिकारी व राजकारण्यांचा हस्तक्षेप थांबविला पाहिजे, खनिज, वन, पाणी या नैसर्गिक संपत्तीचा थेट हिशेब गावात ठेवलं पाहिजे. पेसा गावांनी एकत्रित येऊन जिल्हास्तरावर PESA फेडरेशन तयार करणे सुद्धा गरजेचं आहे. PESA क्षेत्रातल्या प्रत्येक भावाने लक्षात घेतलं पाहिजे की PESA म्हणजे कागदाचा कायदा नाही, तर PESA म्हणजे आदिवासींचा जन्मसिद्ध हक्क आहे. हा हक्क जागृत झाला तर PESA गाव एक दोन वर्षातच बदलून जातील. भावांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय जवाहर.